नमस्कार मंडळी, आज आपण अजून एक नवीन रेसिपी बघूया. हे बघा, मी हे मोठं वांग घेतलेलं आहे. चार चमचे तांदळाचं पीठ, बारीक रवा, हे मिरची पावडर, हे चवीनुसार मीठ, हे हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, हे असं वांग चिरून घ्यायचं आहे गोल. मी असे याचे गोल काप करून घेते. हे बघा, मी असे गोल काप करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. हे मी पाणी टाकत आहे. ह्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि हे काप मी यात टाकते. हे असं मिठाच्या पाण्यातून काढून घेते आता मी. ह्याला ह्याला मसाला लावून घेऊया आपण आता. पहिल्यांदा मी मीठ टाकून घेते. आणि ही मिरची पावडर आहे ती मी टाकून घेते. आणि हळद. आता हा मसाला आपण सर्व वांग्यांना असा लावून घेऊया. हे बघा, हे असं लावून घेतलेलं आहे. आता आपण हे करून घेऊ. हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे चार चमचे आणि हे बारीक रवा दोन चमचा आहे. आणि ह्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि हे आता मिक्स करून घेऊया. इकडे मी गॅस चालू करून घेते. तवा ठेवलेला आहे.
तवा गरम झालेला आहे, आपण तेल टाकून घेऊया. दोन पळ्या तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे. चला तर आपण हे एक एक असे पीठ लावून सोडून देऊ, तेलात फ्राय करून घेऊयात. हे बघा, आता मी असे सोडून घेतलेले आहेत. तर आपण एक एक पलटी मारूया. खायला खूप छान लागतं. हे असं दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया.
हे बघा, आपलं दोन्ही बाजूने भाजून झालेलं आहे, मस्त असं कुरकुरीत दोन्ही बाजूने भाजलेलं आहे. चला तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे वांग्यापासून बनवलेला नवीन पदार्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.